नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारात. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा भरलेला आहे. बघू शकता जय शंभू डेअरी फार्ममध्ये शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत ज्ञानेश्वर भाऊ यांनी. नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ, किती म्हशी आणल्या बरं आज?
नमस्कार भाऊ. आज आपल्या भाऊ या सहा म्हशी इकल्या भाऊ.
सहा म्हशी विकल्या का?
हैदराबादवाल्यांनी घेतले बघा, हैदराबादवाले हैदराबादवाले शेतकरी आहेत, त्यांनी दिल्यात.
हा हा
आणि या बाजारातले शेतकऱ्याच्या म्हशी आहेत.
या बाजारातल्या शेतकऱ्याच म्हशी खरेदी केल्या.
या सहा म्हशी आपल्या यांनी खरेदी केल्या घोडेगाव बाजारात.
बरं, काय रेंजमध्ये खरेदी केल्या बरं त्यांनी?
आता माझ्याकडे साऱ्या म्हशी मिडियम मध्ये होत्या, फक्त एकच म्हशी एक लाख एकवीस हजार रुपयाची होती. बाकीच्या म्हशी पंच्याण्णव हजाराच्या भावाने देऊन टाकल्या.
हा, पंच्याण्णव हजाराच्या भावाने देऊन टाकल्या.
एकच म्हशी एक लाख एकवीस हजार रुपयाची.
हिची जात कोणची आहे बरं?
ही एका मसा आहे भाऊ.
मसान आहे का?
हो,
हे आठ दहा दिवस बाकी आहेत का हिला?
हा एक अर्धा दिवस बाकी आहे.
तुमचा अंदाज काय आहे, किती लिटर दूध काढीन बरं? क्षमता किती लिटर?
दहा लिटर.
दहा लिटर दुधाची क्षमता. आणि हिची?
तिची पण दहा लिटर.
हिची पण दहा लिटर. ही को ही हिची जात कोणची आहे?
तिची पण मसाल्याची भाऊ. ती प्युअर मुर्रा आहे.
मसानच. ही प्युअर मुर्रा आहे, पुच्या पुऱ्या मापाची.
हा उच्च पर्या मापाची.
शेतकरी मित्रांनो बघू शकता प्युअर मुर्रा आहे, एकदम टॉप क्वालिटीची. बघू शकता.
एक नंबरची म्हशी एक लाख एकवीस हजार.
ठीक आहे, एक लाख एकवीस हजाराला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक लाख एकवीस हजाराला ही म्हैस दिलेली, एकदम टॉप क्वालिटीची.
हॅलो,
ज्यांना गोठ्यावर खरेदी करायच्या असतील त्यांनी
हैदराबादवाले
यांना दिलेले आहेत शेतकरी मित्रांना, या हैदराबादवाल्याला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना गोठ्यावरती खरेदी करायच्या असतील दुसऱ्या म्हशी त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीचा त्यांचा व्यवहार असतोय. आणि तुमच्या जय शंभू डेअरी फार्म मधून शेतकरी आले तर?
आपल्या भाऊ जय शंभू डेअरी फार्म मधून जर शेतकरी मित्र जर आले तर आपण एकदम अंगाच्या आणि सडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीर म्हशी देऊ.
हा हा
कारण आपण कंटिन्यू युट्यूबवर राहतो भाऊ.
हा
आणि अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी दिल्याच्या नंतर आपण व्यवहाराचा पण कमी जास्त करून घेऊ.
हा
एक लाख दहा हजार सांगितले तर आपण एक लाख दहा हजार नाही देणार, दहा वीस हजार रुपयाचा फॉल्ट मागं पुढे होतो भाऊ.
आणि इथं आल्यावर गाडी बिडी सगळी व्यवस्था करून देता का?
हो हो, गाडी पावती सारखी झाली तिथं करून देतो भाऊ.
आणि मुक्कामाच्या हिशोबाने आले तर
मुक्कामाची हिशोबाने आले तर आपण त्यांची सारी व्यवस्था करतो भाऊ.
राहायची वेळची सगळी व्यवस्था कुठं करता बरं ती?
हो, राहायची सारी सारी व्यवस्था. आता आपली इथं गोठा आहे भाऊ.
गोठ्यावर.
हो, गोठ्यात मुक्कामाला राहते शेतकरी आपले.
हा, बघू शकते.
आता हप्त्यात माझ्याकडे एकदा दोनदा शेतकरी येतील भाऊ.
हा
मग हप्त्यात एकदा दोनदा शेतकरी आल्याच्या नंतर काही शेतकरी मुक्कामाला येतात गुरुवारच्या हिशोबाने.
हा
मग गुरुवारी आल्याच्या नंतर शुक्रवारी माल काही घेतात आणि काही गुरुवारी घेते आणि काही शेतकरी सोमवारी मंगळवारी येतात, असा विषय आहे.
हा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझा कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव छप्पन झिरो सात एकवीस झिरो दोन आहे भाऊ.
बघू शकता शेत यांनी घेतलेले आहेत शेतकरी मित्र.
येईल नाही घेतले भाऊ. काय भाऊ, तुम किधर के इसको बोलो. सोलापूर. सोलापूर.
सोलापूर,
हे सोलापूर का है, हैदराबाद का है.
हो हैदराबाद काय. बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांनी खरेदी केलेले आहेत एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी ज्ञानेश्वर भाऊ यांच्या. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी ते आणत असतात.